माझे बंधुतुल्य मित्र व जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर महेश कुमार कांबळे, कामगार नेते आणि प्रदेशाध्यक्ष, संघर्ष सफाई व इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयाराम नेत्यांना आमरस आणि निष्ठावंतांना लोणचं, ईश्वर जनवाडे यांची भाजपावर टीका. आयाराम नेत्यांना आमरस आणि निष्ठावंतांना लोणचं अशा प्रकारचा दुजाभाव केला जात असल्याची टीका भाजपाचे ईश्वर जनवाडे यांनी केली आहे.
भाजपा नेत्यांच्याकडून निष्ठावंत स्थानिक नेते कार्यकर्त्यांना डावलण्यात येत होतं. ज्यांच्या बूथवर लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपला कमी मतदान मिळालं, अशाच आयाराम गयाराम नेत्यांना पक्षात पाठबळ मिळत आहे, त्यांनाच विकास निधी देण्यात आला, असा आरोप भाजपचे ईश्वर जनवाडे यांनी केला आहे. त्यामुळे आम्ही भाजपा सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलो आहोत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमानी, मिरज.
असताना सुद्धा तुम्ही मित्र पक्षात किंवा अन्य पक्षात येते, काय नेमकं तुमच्यावर काय असा अन्याय झाला?
अन्याय काय झालाय ते सांगा. अन्याय
काय अन्याय झाला तुमच्यावर?
अन्याय तिथं आम्ही कार्यकर्त्यांच्यावर म्हणजे आमची वागणूक व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही इकडे आलो. आणि साहेबांच्या बरोबर आम्ही पहिल्यापासूनच आमच्या वार्डात किंवा आमचे संबंध घरचे लिंगायत समाजाबरोबर साहेबांचे संबंध असल्यामुळे आमच्या भागातले आमदार झाल्यामुळे आम्ही आमच्या आमदाराकडे आलो.
वागणूक म्हणजे काय, तुम्हाला काय वागणूक त्यांनी दिली?
वागणूक काय आता वाटवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच काय ते आयारामला आमरस आणि निष्ठावंतांना लोणचं.
म्हणजे ते नाही, ते नाही,
मध्येच राष्ट्रवादी पक्षाचे विचार पटले, साहेबांचे रोखठोक बोलणं जे आहे, त्यांचे जे आमचे जे आदरणीय अजितदादा पवार जे आहेत किंवा साहेब, ते रोखठोक होणार तर होणार, नाही तर नाही.
या आमदारांचं तुम्हाला विचार
कुणाला टीका करणारे आमच्या बरोबर पहिल्यापासून आम्हाला, आम्ही
तुम्हाला काय कामं दिली नाही?
नाही, नाही,
लहान असल्यापासून आमच्या पाठीशी आहेत. आज आमचे घरचे आमदार झाल्यामुळे आम्ही आमच्या आमदार.
नाही, नाही, भाजपचं
बरं, आयाराम लोकांना काय काय दिलं?
आता नवीनच पक्ष प्रवेश घेतला तर बघितलंच आमच्या वार्डामध्ये त्यांना 101 कोटी 70 लाखाची कामं दिली म्हणा.
हा,
आमच्याकडे काय दिलं? आमच्या भागातली कामं, विकास वार्डातली कामं व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय कामं दिले नाहीत?
लोक आमच्याकडे येतात, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहे.
ते तर सांगतात की लीड मिळवून दिलं वॉर्डमध्ये त्यांनी.
दिले असतील.
ते नाही, शहर अध्यक्ष पद तुम्हाला दिलं नाही म्हणून पूर्व मंडळाचं त्याचं काय?
नेमकं काय परिस्थिती काय, परिस्थिती काय 20 नंबर मध्ये कोण लीड मिळवून दिलं?
महेश्वर
कोण होते ना पळणारे तुम्हाला बी माहितच आहे
तसं तुमच्या
नाही, नाही, पूर्व
सगळे कार्य.
तोंडाने सांगा हो.
मंडळाचं अध्यक्ष दिलं.